नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, कालच्या तारखेला म्हणजे 3 तारखेला साधारणतः TET teacher eligibility taste शिक्षक पात्रता परीक्षा जी 23 नोव्हेंबर 2025 रोजी संपन्न झाली, त्याचा अंतिम निकाल प्रसिद्ध करण्यात आला. त्या निकालाचं प्रसिद्धीपत्रक काल प्रसिद्ध करण्यात आलं. याच्या अगोदर जो निकाल प्रसिद्ध करण्यात आला तो अंतरिम निकाल होता आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना साधारणतः 16 जानेवारी ते पुढे 10 दिवसाच्या कालावधीपर्यंत 21 तारखेपर्यंत पुढच्या येणाऱ्या जी काही ऑब्जेक्शन असतील, गुण पडताळणी असेल याच्यासाठीचा कालावधी देण्यात आलेला होता. आणि सरते शेवटी आता आपल्याला अंतिम निकाल अधिकृत वेबसाईटवरती प्रसिद्ध होताना आपण पाहतोय. आता या संपूर्ण निकालाचं आपल्याला विश्लेषण करायचं आहे. नेमकं पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, यामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, त्यामध्ये किती विद्यार्थी पासआउट झालेत, पासआउट होण्याचं प्रमाण किती आहे, पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, पेपर 2 मधील मग गणित विज्ञान असतील किंवा समाजशास्त्र या विषयातील संपूर्णतः डिटेलमध्ये या निकालाचं आपण विश्लेषण करूयात. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, शेअर करायचा व्हिडिओ. जे विद्यार्थी मित्र तुमचे नातलग असतील, या प्रक्रियेशी संलग्न असतील, त्यांना या संपूर्ण गोष्टीचा, या व्हिडिओचा लाभ होईल. विद्यार्थी मित्रांनो, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आवश्यक असणाऱ्या TETच्या परिपूर्ण तयारीसाठी तुम्हाला बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली एक अत्यंत दर्जेदार बॅच नुकतीच सुरू होत आहे. महागुरु 1.0 बॅच, पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, परिपूर्ण अशी तयारी, महत्वपूर्ण मराठी आणि इंग्रजी विषयाची परिपूर्ण तयारी असेल आणि विशेष म्हणजे पेपर 1 ला आणि 2 ला अनिवार्य असणारे विषय आणि हमखास यामध्ये जास्तीत जास्त मार्क देण्याची किंवा पाडण्यासाठीचं मार्गदर्शन आणि त्यांच्या समवेत महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक वर्ग यांच्याद्वारे या बॅचद्वारे त्यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. कित्येक वर्षापासून या TET मध्ये त्यांचं मार्गदर्शन लाभून अनेक विद्यार्थ्यांना पात्रता धारण करण्यासाठीचं खूप किंवा यशस्वी होण्यास खूप मोठा मार्गदर्शन लाभलेलं आहे या संपूर्ण टीमचं आणि अगदी तीच टीम तुम्हाला लाभत आहे. पेपर 1चं विश्लेषण 2चं दिलेलं आहे. 13 तारखेपासून प्रत्यक्षात ही बॅच सुरू होत आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे. अगदी त्याच पद्धतीने जे सेवेत असणारे, रुजू असणारे शिक्षक वर्ग आहे त्यांच्यासाठी सुद्धा अनिवार्य TET आहे. स्पेशली त्यांच्यासाठी सुद्धा बॅच आपण सुरू करत आहोत. दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बॅचच्या संपूर्ण डिटेल्स लिंक्स दिलेले आहेत. ज्या आवश्यक पेपर 1 असू द्या, 2 असू द्या किंवा बोटी ज्यांना पेपर हवे असतील त्या बॅचेसच्या डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, त्या एकदा फक्त त्या लिंकवरती जाऊन संपूर्ण बॅच संदर्भात डिटेल जाणून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आता जो निकाल प्रसिद्ध करण्यात आला त्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत, काय काय गोष्टी आपल्याला नमूद केलेल्या आहेत. आता प्रसिद्धी पत्रकाद्वारे प्रत्यक्षात जे आपल्या शिक्षण परिषदेने जे प्रसिद्ध केलेलं कालच्या तारखेला पहिल्यांदा एक प्रसिद्धी पत्रक जारी केलं आणि त्यामध्ये जे काही अंतरिम निकालातून नंतर विद्यार्थ्यांनी काही आक्षेप घेतले होते, गुणपडताळणी मागवण्यात आली होती, त्यामध्ये पेपर 1 चे एक जो प्रश्न होता तो रद्द करण्यात आला आणि अगदी त्या प्रश्नांचा नंबर सहित सगळ्या गोष्टी त्यांनी प्रेस नोटद्वारे सगळ्या सांगितल्या आणि 150 ऐवजी 149 पैकी त्यांची पात्रता ग्राह्य धरण्यात येईल आणि त्याद्वारे मग विद्यार्थी मित्र 82 वरती असणारे सुद्धा आता काय झालेले आहेत, पात्र झालेले आहेत. अगदीच त्याच पद्धतीने संपूर्ण राज्यभरातील जी काही बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पाहता बघतोय आपण 23/11/2025 रोजी ही TET संपन्न झाली. अंतरिम उत्तर सूची 19/12 प्रसिद्ध करण्यात आली आणि निकाल जो दिला गेला 3/2/2026 रोजी वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे अंतिम निकाल. त्यामध्ये बघतोय आपण पेपर 1 आणि पेपर 2 चं प्रत्यक्षात विश्लेषण आहे. 1,90,901 विद्यार्थी या पेपर 1 साठी होते, 12,433 विद्यार्थी अबसेंट राहिले. त्यातले पासआउट संख्या आहे 21,892. 1,68,993 विद्यार्थ्यांनी प्रत्यक्षात म्हणजे त्यातून प्रयत्न करून त्यात फेल झाले. रिझर्व ज्यांचा निकाल राखीव ठेवण्यात आलाय 16 आहे. म्हणजे टोटल जर बघितलं साधारणतः यामध्ये पास आउट होण्याचं प्रमाण आहे 11.47%. आणि याचं निकालाचं एक वैशिष्ट्य सांगतोय, आतापर्यंतच्या जेवढ्या TET exam झाल्या त्यामध्ये हा हायेस्ट रेकॉर्ड आहे की पास आउट होण्याचा. याच्या अगोदरच्या TET जेवढ्या काही झाल्या साधारणतः 1.5, 2, 2.5% रिझल्ट लागायचा, परंतु यावर्षी निकालामध्ये खूप फरक दिसतोय आपल्याला. पेपर 2च्या बाबतीत सांगायचं तब्बल 2,55,829 विद्यार्थी परीक्षेला बसले, त्यातले 16,506 विद्यार्थी अबसेंट राहिले, 28,477 विद्यार्थी पास आउट झालेत बघा, आणि त्यांचं पर्सेंटेज आहे 11.13%. अगदी त्याच पद्धतीने आपल्याला बघा पेपर 1चा अंतरिम निकाल यामध्ये मीडियम माध्यमानुसार सुद्धा आपल्याला दिसतोय. मराठी असू द्यात, इंग्लिश असू द्यात, उर्दू. आता जास्तीत जास्त मराठी माध्यम आणि त्या खालोखाल इंग्लिश आणि त्या खालोखाल उर्दू माध्यमाचे दिसत आहेत. 1,34,680 विद्यार्थी मराठी माध्यमचे, त्यातले बघा पास झालेत 16,190, 12.2% पास आउटचं प्रमाण आहे. इंग्लिश जर भाषेच्या संदर्भात बघितलं यामध्ये 6,637 विद्यार्थी आहेत, यामध्ये पास झालेले आहेत यातले 361, 5.44 आणि उर्दू मधले जवळजवळ 13,668, यामध्ये पास आहेत 951, 6.96. अगदी भाषानी आहे. मग त्याच पद्धतीने हिंदी असू द्यात, बंगाली, कन्नडा, तेलुगू आणि गुजराती या भाषेने आहे त्यांचं पेपर 1चं काय केलेलं आहे, निकाल जारी केलेला आहे. आता हा झाला पेपर 1च्या संदर्भात. अगदीच त्या पद्धतीने पेपर 2चा निकाल सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यामध्ये गणित विज्ञान ज्यांचा विषय होता त्यामध्ये मराठीमध्ये साधारणतः 60,941 विद्यार्थ्यांनी गणित विज्ञान म्हणून पेपर दिला आणि पास आउट आहेत त्यातले 5,051 एवढे, 8.29% निकाल आहे. इंग्लिश माध्यमातले 13,624 यांनी गणित विज्ञान हा विषय ऑप्शनला घेतला होता, पास आहेत त्यातले साधारणतः 818 आणि 5.87. अगदी उर्दू, हिंदी, बंगाली, त्यानंतर कन्नड असेल, तेलुगू, गुजरातचा यांचाही निकाल दिलेला आहे. आता यामध्ये बघा पेपर 2 मधील असणारा म्हणजे जो सामाजिक शास्त्र हा ज्यांनी ऑप्शन ठेवून ऑप्शनल सब्जेक्ट ठेवून ज्यांनी पेपर 2 दिला होता, मराठी माध्यमाचे साधारण बघा विद्यार्थ्यांची संख्या दिसते आपल्याला 1,10,987 एवढी आणि त्यातले पास आहेत साधारणतः 10,888 एवढे, 9.81%. आणि इंग्लिश माध्यमामधले त्यांनी हा विषय चूज केला 5,423, त्यात प्रेझेंट होते आणि पास आहे 336, 6.21. अशा पद्धतीने पेपर 1 असेल, पेपर 2 असेल यांचा निकाल अगदी मीडियम वाईज असेल किंवा पेपर 2 मधील ठेवलेले सब्जेक्ट, पेपर 2 मधील असणारे गणित विज्ञानचा असू द्यात किंवा समाजशास्त्राचा असू द्यात, आपल्याला त्यांचा अंतिम निकाल पाहायला मिळतोय. बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आणि प्रत्यक्षात त्यातून पात्र होणारे किंवा पास होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आणि त्यांचं असणारं पर्सेंटेज. अगदी वृत्तपत्राने सुद्धा या गोष्टीची दखल घेतलेली आहे.
हेडलाईनच आहे, TETच्या निकालात लक्षणीय वाढ. म्हणजे आतापर्यंतचा निकाल हा सगळ्यात हायेस्ट लेवलचा आहे पास आउट होण्याचा. जवळजवळ 50,000पेक्षा जास्त विद्यार्थी आता पात्र झालेले आहेत. जवळजवळ 5 लाखापर्यंत विद्यार्थी या पेपरला बसले होते आणि त्यातले 50,000 विद्यार्थी पात्र झालेले आहेत. त्यांचा सगळा आता जेवढा आपण डाटा पाहिला अगदी त्याच पद्धतीने आता यामध्ये तुम्हाला परिसर अभ्यास जो पेपर 1चा जो दिला गेला होता, त्या मी प्रसिद्धी पत्रकही तुम्हाला याच्या अगोदर दाखवलं होतं. त्यातले संच ए मधले 147, 149, सी मधले 137, डी मधले 132 याच्यावरती आक्षेप आणि त्यांच्या अभिप्रायानुसार ते रद्द केले गेलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला माहिती आहे आणि त्यानुसारच निकाल प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. सगळे डिटेल आपल्याला कळत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट यातनं नमूद करायची आहे, बसणारे विद्यार्थी पाहता तुम्ही जरी म्हणता की बाबा यावर्षी भरपूर सारे विद्यार्थी काय झालेले आहेत, पात्र झालेले आहेत, पण संख्या पाहता आणखीनही आपल्या महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीशी रिलेटेड असणारे विद्यार्थी यांची संख्या अजूनही अपात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, तसेच आणखीन एक म्हणजे शिक्षक जे सेवेमध्ये आहेत, सर्वोच्च न्यायालयाने त्यांना सुद्धा अनिवार्य केलेले आहे TET मागचं आणि या आत्ता सुद्धा या वर्षी होणाऱ्या जेवढ्या काही TET आणि CTET यांना त्या एक्झाम त्यांना सुद्धा देऊन पात्रता होण्यासाठीची संधी आहे. आणि याच्यासाठीच आपण या बॅच संदर्भात डिटेल देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जरी काही 1-2 मार्काने जरी तुम्ही राहिला असाल, पात्रतेपासून वंचित राहिला असाल, तरी आता या वर्षी तुम्हाला TET pass होण्याची सुवर्ण संधी लाभणार आहे. अगदी नॉमिनल अशी फी आहे आणि खुद्द स्वतः बाळासाहेब शिंदे सरांचं मार्गदर्शन लाभणार आहे. नक्कीच तुम्हाला या वर्षी पात्रता धारण करण्याचं स्वप्न साकार होईल. कॉन्टॅक्ट नंबर नोट डाऊन करून घ्या. 13 तारखेपासून प्रत्यक्षात बॅच सुरू होते. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बॅचच्या डिटेल दिलेल्या आहेत. बॅच जॉईन कशी करायची या संदर्भात स्पेसिफिक व्हिडिओ सुद्धा आहे. लवकरात लवकर बॅच जॉईन करा, म्हणजे 13 तारखेपासून आपण त्या फ्लो मध्ये जाऊ आणि जेव्हा केव्हा म्हणजे मे जून मध्ये प्रत्यक्षात TET exam होईल त्यावेळेस तुमची परिपूर्ण तयारी झालेली असेल आणि यंदा आपल्याला 100% आपण TET पात्र होऊ आणि पुढे टेटच्या एक्झामसाठी सुद्धा सरांचं मार्गदर्शन सोबत असणार आहे. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा. आवडली असेल लाईक करा, व्हिडिओ शेअर करा जे या प्रक्रियेशी संलग्न असणारे विद्यार्थी. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. Good bye and take care.